म्हणजे विनाकारण होता बरं का, तसं काही कारण नसतं. म्हणजे एक आयुष्यातला एखादा आपला जो वेळ असतो किंवा काय असतो त्याच्यातून थोडंसं एक बाजूला जाऊन तो माणूस कुठंतरी आता वेगळ्या ठिकाणी जाईल असं काहीतरी प्रत्येकाला वाटत असतं. खरं तर मी सुरुवात अशी केलेली नाही की सन्मान्य व्यासपीठ वगैरे, कारण काय होतं माहिती आहे का, वरच्या लोकांची एक समज आहे की खालच्या लोकांची स्मरणशक्ती फार कमी आहे, म्हणून ते सगळ्यांची नावं घेतात. पण मला खात्री आहे तुमची स्मरणशक्ती चांगली असावी, कारण का तुम्ही सगळ्याला चांगलं ओळखताय. मी चांगलं म्हणलं त्यामुळं. पण काय असतं की प्रोटोकॉल असतं, घ्यावं लागतं, कारण का कार्यक्रमाचे अध्यक्ष ठरवलेले असतात, त्याला अनुमोदन दिलेलं असतं, सन्मान्य लोक आलेले असतात, त्यामुळे मी प्रोटोकॉल म्हणून नाव घेतोय. तुमची स्मरणशक्ती चांगली आहे याच्यावर विश्वास ठेवू. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष आमच्या संस्थेच्या उपाध्यक्षा वनिताताई हलगरे, आमच्या स्कूल कमिटीचे चेअरमन सन्मान्य भाऊ अडके, आमचे मित्र सन्मान्य, मला खरं तर दोन लोकांची फार भीती वाटते मी भाषणाला उभारले ना, एक आमचे गोळमेरे सर आणि दुसरे वकील साहेबांची का भीती वाटत होती की त्यांचं आर्ग्युमेंट किती वेळ चालेल हे सांगता येत नव्हतं. पण प्रचंड अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. नुसतं वकिली हा त्यांचा पेशा नाही, पण समाजसेवेचं एक जे काही व्रत घेतलेलं आहे आणि व्यासंग अभ्यासाचा जो आहे तो त्यांच्यापाशी खूप चांगल्या पद्धतीनं असल्यामुळं त्यांचं ऐकायला छान वाटतं. ते अंगारे प्रत्यक्षात जीवनात त्याचा किती उपयोग करायचा हे अवघड आहे जरा, पण ते ऐकायला छान आहे. त्यामुळं सन्मान्य ॲडव्होकेट शेटे सर, त्याचबरोबर आपल्या इथं पाहुणे आलेले सरांचे दोन्ही व्याही. खरं तर मगाशी उल्लेख केला की शिवसेनाचे प्रमुख आहात तुम्ही, पण नेमकं मला त्यातलं ज्ञान झालं नाही की तुम्ही ठाकरेचे का शिंदेचे? ठाकरेंचे. काय होतं ते संगीतासारखं झालं बा, घराणं कोणचं, नुसतं संगीताचा उपयोग नाही. हल्ली राजकीय पक्षात सुद्धा घराणे आले. त्यामुळं आपण ठाकरे शिवसेना पक्षाचे प्रमुख आहात, तुम्ही पण सामाजिक कार्य आहात, सरांना पण सामाजिक कार्याची आवड आहे. मी पुढे येणार आहे त्याच्याकडे या सामाजिक कार्याच्या संदर्भात. तसेच सरांचे मित्र देशमुख साहेब त्यांनी अगदी योग्य पद्धतीनं सरांचा जीवन प्रवास सांगितला आणि पुढं कसं वागावं हे पण त्यांनी सांगितलं. आणि हे सगळं ऐकत असताना मला जास्त काळजी वाटली ती वहिनींची.
ताईंनी पण मगाशी एक कविता सांगितली की तुम्ही ही करा. देशमुख सरांनी सांगितलं की ज्ञानेश्वरीवर अभ्यास करा, छंद जोपासा किंवा इतर सगळ्या गोष्टीमध्ये आता तुम्ही लक्ष द्या. सर, ह्याचं कारण काय असतं कळलं का तुम्हाला? हे लोक का सांगतायत तुम्हाला? आता तुम्ही घरात बसून घरात काही त्रास देऊ नका, कारण का निवृत्त झाल्यानंतर सगळ्यात नाही नाही पटण्यासारखं नाही, ते सगळ्या निवृत्त होणाऱ्या लोकांच्या घरातली ती काळजी आहे की आता हा माणूस उद्यापासून घरात काय करणार. आणि त्यातल्या त्यात बायकांना फार त्रास असतो ह्याचा, कारण का हा माणूस सकाळी 11ला जातो, संध्याकाळी 5ला येतो. आता 11 ते 5 चपातीच नीट झाली नाही, भाजीच नीट निवडली नाही, हेच झाडलं नाही, ते का नीट ठेवलं नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी जे सांगितलंय ना सर, की बाहेर लक्ष द्या, की घरात लक्ष देऊ नका. आणि वहिनींचा प्रॉब्लेम आता दोन आहे, एक नवीन माणूस घरात आलाय आणि दुसरा जुनाच माणूस परत घरात आलाय. त्यामुळं मला सरांच्या निवृत्तीची काळजी लागलेली नाहीये, मला त्यांच्या घरच्यांची काळजी लागली. खरं तर दोन्ही आयुष्य दोघांचं आहे, म्हणजे सरांचा चिरंजीव, कारण का सरांचा जो परिचय झालता ना, म्हणजे सरांच्या निवृत्तीचं सगळ्यांनी सांगितलं, पण मला सर लागतानाची आठवण आहे. म्हणजे ज्यावेळेस सर सर्व्हिससाठी आलते त्यावेळेस मला वाटतं मंकाळे साहेब नगरपालिकेतले, तुम्ही त्यांच्यावर घरी आलतात आमच्या. मंकाळे साहेब आलते, मी त्यावेळेस आमच्या वडिलांची तुम्ही असं सांगितलं की माझा पुतण्या आहे, चांगला आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, एक लक्षात घ्या, सरांचं व्यक्तिमत्व जे आहे ना, म्हणजे मी पहिल्यापासून बघतोय बरं का, आहे तसंच आहे. त्यांच्या कुठल्याही शरीरयष्टीमध्ये किंवा कशामध्ये फरक पडलेला नाही. म्हणजे शाळेत लागल्यापासून ते निवृत्त होणाऱ्यापर्यंत सारखा दिसणारा व्यक्तिमत्व मी हा एकमेव व्यक्ती बघितलेला आहे. आणि विशेष म्हणजे सरांचं ड्रेसिंग म्हणजे अगदी कधी समाजात, ती गवळी समाजाची तुम्ही बरोबर, अगदी नेहरू शर्ट पायजमा, कधी कधी शर्ट पॅन्ट, कधी असा 15 ऑगस्ट 26 जानेवारीचा कार्यक्रम असला की सूट बूट, म्हणजे अशा हरतरेच्या पोशाखात मी सरांना बघितलेलं. खरं तर आमचा जो टेक्निकल विभाग होता ना, तो पण आता निवृत्त झाला सरांबरोबर. काय झालं की आमचे 4 शिक्षक होते टेक्निकलचे, म्हणजे पवार सर मला वाटतं लेक्चरर म्हणून होतात, नंतर निंबाळकर सर, हलगे सर आणि निंबाळकर सर, आणि कोण होते अजून महांकाळे सर म्हणजे तुम्ही हे तिघा अगोदर रिटायर झाले आणि आज शेवट महांकाळे सर रिटायर होत आहेत. त्याच्यानंतर आमच्याकडे टेक्निकल विषयाला आत्ता माणूसच नाही, त्यामुळं आमचा टेक्निकल विषय सुद्धा आज निवृत्त होतो. त्याच्यामुळं माझं सरांना एकच विनंती आहे, शाळातला विद्यार्थी कधीच तुम्हाला विसरणार नाही. खरं तर कुणी म्हटलंय मला माहीत नाही, पण सगळ्यात जास्त आयुष्य शिक्षकांचं असतं. त्याचं कारण म्हणजे ते काही 100 वर्ष वगैरे असं मी म्हणत नाही. तुमच्या हाताखाली गेलेला शेवटचा विद्यार्थी जोपर्यंत तो जिवंत आहे तोपर्यंत तुम्ही ह्या जगात कायम जिवंत असता. त्यामुळं शिक्षक होण्यासारखं भाग्य दुसरं कुठलं नाही, कारण का त्याच्यासारखं आयुष्य ह्या जगात दुसऱ्या कुणाला लाभलेलं नाही. आणि उघडलंय का तिकडं जेवणाचं? नाही ना? चालू द्या का? काय असतं की प्रत्येकालाच, आणि कसं होतं सर माहिती आहे का, मी तुम्हाला सांगतो की कुठलाही सहशिक्षक असू दे किंवा कोणी निवृत्तीचा कुठलाही कार्यक्रम, कुणी कधी कुणाला वाईट बोलत नाही, सगळे चांगलंच बोलतात, किती जरी तो वाईट असला तरी. काही वेळा काय काय जणांना वाटतं बरं झालं पिढ्या गेली, चला शेवटचं आपलं चांगलं बोलून घ्या. पण माणूस म्हणल्यानंतर सगळ्या गोष्टी काय संत नाहीत कोणी, काही चांगल्याही असतात, कुणी वाईटही असतात. चांगल्या गोष्टी आपण बरोबर घेऊन जायच्या, वाईट गोष्टी तिथंच सोडून द्यायच्या. पण सरांच्या बाबतीत मला कुठला असा काय कटू अनुभव आला नाही, आलेला असला तरी मी तो सर तुम्हाला खाजगीच सांगेल, सार्वजनिक काय कुठल्या गोष्टी मी सांगणार नाही. ह्या प्रसंगी म्हणजे मी शेवटसुद्धा का बोलायला घेतलं, मला माहीत होतं की लोक बरोबर जेवणाच्या टायमिंगला येतात किंवा रिसेप्शनच्या टायमिंगला बरोबर हजर राहतात, कारण का इतर वेळेस आमचा फक्त स्टाफच होता. त्यामुळे सरांचं व्यक्तिमत्व म्हणजे गुळमिरे सरांनी बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या उलगडल्या, आमच्या वकील साहेबांनी पण त्यांनी बाहेरच्या आयुष्यातल्या समाजातल्या सगळ्या गोष्टींचा उलगडा केला. पण मला फक्त आजही म्हणजे मी ज्यावेळेस घरी आमच्या होतो, कारण का माझं घर शाळेच्या जवळ आहे, त्यामुळं मला पहिला आवाज शाळेतला हा सरांचा ऐकायची सवय. कारण का जनगणमन असू द्या किंवा एक साथ सावधान आणि एक साथ विश्राम हा आवाज सरांचा आहे हे झटदिशी मला लवकर लक्षात येतं, कारण का सुरुवातच ह्यांच्यापासून शाळेची होत होती. त्यामुळं आज जरी सर निवृत्त होत असले तरी माझ्या मनात सर तुम्ही कधीही निवृत्त होणार नाही. आणि मी कधीही सांगतो सगळ्यांना, जे शिक्षक निवृत्त होतात ना, की माझ्या दृष्टीनं तुम्ही कधीही निवृत्त होत नाही. तुमची शाळा आहे, तुम्ही परत शाळेत या, तुम्हाला जे आवडेल ते शाळेतलं तुम्ही काम करा. म्हणजे ह्याचा अर्थ घरात काही दुर्लक्ष करू नका असं नाही आहे. असं घरातही सगळ्यांकडे लक्ष द्या, ज्ञानेश्वरी वाचा, अवश्य वाचा. पण मला ते परत दृश्य समोर आलं की सर आपलं ते पांघरून बिंगरून पुढं आपलं घेऊन आतमध्ये ज्ञानेश्वरी उदबत्ती वगैरे लावून बसलाय, अशी काय ज्ञानेश्वरी वाचायला जाऊ नका. एक आवड म्हणून आणि ज्ञानेश्वरीचा खरा अर्थ समजून घ्यायचा असेल तर त्या पद्धतीनं ज्ञानेश्वरीचं वाचन करा. तुम्हाला जे आवडतंय आयुष्यात, तुम्ही तर सामाजिक कार्यात पहिल्यापासून आहात, अजून त्यात योगदान द्या, अजून त्यामध्ये भाग घ्या. आता पुढच्या महिन्यात आपण सर लिंगायत बोर्डिंगमार्फत शिष्यवृत्तीचा कार्यक्रम करतोय, त्याच्यामध्ये तुम्ही असतातच. त्याच्यानंतर आपली त्याच्या पुढच्या महिन्यात परत एक व्याख्यानमाला आहे आपली 4 दिवसाची, त्याच्यामध्ये आपण शरद पोंक्षे, संकर्षण कराडे, नंतर जयवंत आवटे अशा मान्यवरांना आपण ह्या ठिकाणी निमंत्रित करतोय, त्यात पण तुमचा सहभाग निश्चित असणार आहे. ह्या सगळ्या गोष्टींच्याबद्दल मला खूप अभिमान आहे की सर तुम्ही शाळेत जेवढे वागलात, ज्या पद्धतीनं शिक्षक म्हणून वागलात, त्यावेळेस तसेच तुम्ही समाजात सुद्धा एक चांगल्या पद्धतीनं शिक्षक म्हणून वावरलात, याबद्दल मी तुमचं मनपूर्वक आभार मानतो, अभिनंदन करतो. आणि पुढचं आयुष्य तुमचं अगदी निरोगी आणि आनंदीमय आणि कुणालाही त्रास न देता जावो अशी या ठिकाणी इच्छा प्रगट करतो. आणि दोघंही नववधूंना रिसेप्शनला त्यांनाही पुढच्या भावी आयुष्याला शुभेच्छा देतो. तुम्हाला.